स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala's Kitchen MH24. आज आपण मटकीची झणझणीत अशी रस्सा भाजी बघणार आहोत. मटकीला मोड कसे आणायचे, किती तास मटकी भिजत घालायची आणि बांधून ठेवायची, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मटकीची भाजी बनवण्यासाठी अगोदर आपण मटकीला मोड आणून घेणार आहोत. त्यासाठी मी एक छोटा ग्लास मटकी घेतलेली आहे. आता ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आता ही मटकी धुवून घेतलेली आहे. यात पाणी ओतून 7-8 तास आपण भिजायला ठेवू. 7 ते 8 झाकण ठेवून भिजायला ठेवू. आता हे बघा, 7 ते 8 तास झाले आहेत. मटकी छान फुगली आहे. हे बघा, छान फुगली आहे. आता कपड्यात बांधून ठेवू. आता मटकी बांधण्यासाठी मी ते कॉटनचा एक कपडा घेतला आहे, त्यावर मटकी टाकून बांधून ठेवू. आता ही व्यवस्थित अशी घट्ट बांधून असं उलटं करून झाकून ठेवायचे. या मटकीला मोड येण्यासाठी कमीत कमी 17 ते 18 तास लागतात. आता आपली मटकी भिजत घालून जवळजवळ 24 तास झाले आहेत. तर आता बघू मटकीला कशी मोड आले आहेत. हे बघा, किती छान मोड आले आहेत. आता एका भांड्यात घेऊ मटकी आणि स्वच्छ धुवू. आता ही मटकी धुवून घेऊ. आता ही मटकी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याची आपण रस्सा भाजी करणार आहोत. आता इथे तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात मोहरी टाकणार आहोत, जिरे. आता मोहरी चांगली तडतडली की त्यात लसूण आणि अद्रक टाका. आता अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट चांगली झाली आहे, त्यात कढीपत्ता टाका, कांदा, हिरवी मिरची. आता हे चांगलं तेलात परतून घ्या. आता कांदा चांगला फ्राय झाला आहे. आता त्यात थोडासा गरम मसाला टाका, थोडासा चिकन मसाला, काळा तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. आता हे सर्व मसाले कांद्यासोबत मिक्स करून घ्या. आता मसाले चांगले फ्राय झाले आहेत, त्यात आपले मटकी टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता मटकी तेलात चांगली फ्राय झाली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाका.
आता मटकी चांगली भाजली की त्यात थोडं पाणी होता. आता मटकीला चांगली उकळी आली आहे, झाकण ठेवून वाफवून घेऊ. भाजी शिजत आली आहे, त्यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकू आणि मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून अजून 5 मिनटं वाफवू देऊ. आता हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा किती छान तरी आली आहे. आता ही भाजी आपण बाउलमध्ये काढून घेत आहोत. आता या रस्सा भाजीवर थोडीशी कोथिंबीर टाकू. तयार आहे आता आपली रस्सा भाजी. नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.